ही होय. ही नकटपर.
तू
तू गेलीस त्या जाग्यात.
तिच्या जागेत गेली मी. बघू मोबाईल एवढं कसं काय कळालं दिसायला.
कशी होती बघ.
लगेच नोटिफिकेशन पोचत नसते हो. सगळ्यांच्यापर्यंत नोटिफिकेशन गेलं मग येते ते. कोण कोण बघायला, कोणाला बोलू वाटेल ते येते ते.
पा. पा पा अशी करेल. ए भंगाले.
देवा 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 देवा. बाहेर उतर.
ए भंगाले.
सोडा.
मग बघितलं तर आता काय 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 ते बघ आता.
बाहेर सोडा. तुक तुक काय बघू.
ते एक पोर आलं बघ आता. शेमड्या भोकाच पोर नव्हते.
तुझ्या.
यायला घाण तोंड घालतो मला डोळा
ए नकट. माणिक वगैरे ताई, काय चाललंय? नमस्कार, निवांत बसलोय बघा. झालं का जेवण? हाय.
डोळ्यात घालून.
रामकृष्ण हरी. चल उठ उठ. काय नरडे दाब दाबतोस काय?
पोर म्हणा.
तर नाक दाबतोय म्हणते. नरडे दाबते का नाक?
टाकी झोपलाया.
कार्तिक झोपलाय. आदर्श आहे आदर्श.
मी
खुर्चीवर बस या ह्या खुर्चीवर बस. ह्या खुर्चीवर बस.
अशी ते कुठे गेली पाहिजे?
अवधूत पाटील, हाय ताई, नमस्कार.
हाय ताई, हाय ताई.
तुमचं जेवण झालं का? हो, झालं की जेवण.
वरडेली.
मला ते गणपती देवळ स्टँड आहे, घेऊन ये मोबाईल अडकवायला. तुझ्या हातात येते का? येईल का खुर्ची आता? मग तो आयच्या हातात आहेत काय? तुमचे व्हिडिओ आता लय चांगले चालायला लागले. हा. तांब्या दे, तांब्या दे आयला.
एक नंबरला लाईक मनीषा पानसरे. धन्यवाद ताई. आदर्श काय करतोय? हसत जा, बोलत जा. आदर्श एक नंबरचा आगाव आहे. ताई, मी अंकिता बोलते. बरं, बोला अंकिता ताई. बोला बोला. जेवला का ताई? होय, जेवण झालं माझं. आमचं जेवण झालं, तुमचं झालं का जेवण सर्वांचं?
मग तुझा गोय.
ती खुर्ची घे. राजे, काठी घ्या. राजाला काठी घ्या. हो, बरं, घ्या काठी. का पिंजऱ्यात घालताय? कणगीत घालताय का?
जा जा मला जा.
कणगीत घालाव काय? थांबा थांबा. राय धरा धरा. मी धरली, धरा. बसल्या माझ्या. हातपाय बांधा आणि घाला, कणगीत घाला. चल, थांब थांब, जपा पकड. धरा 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 याला. धरा गेला.
सोड खाली.
अहो, एकच करते बघाय मुद्दाम पोरग.
आणि काय खाली जातो.
मशुली.
नामदेव रिठे ताई, एक गुंठ्यात किती मका निघाली ते सांगितलं नाही तुम्ही. अहो दादा, एक गुंठ्यात निघाली की मका. तो व्हिडिओ आहे पण मी अपलोड केला नाही अजून. ताई, तुमचा चेहरा दिसत नाही, सरळ मोबाईल लांब पकडा. अहो, पोरग येतंय ना, त्यामुळं हलतोय मोबाईल. आदर्श आल्यावर जरा खोडी करतोय. एक गुंठ्यामध्ये मका निघते बघा. जराच एक गुंठ्यामध्ये मका निघते बघा. जराच कमी किती निघते माहिती आहे का?
90-80 किलो.
90 ते 80 किलो मका निघते बघा एका गुंठ्यामध्ये. कारण त्यांची मका आलती चांगली, पण थोडीशी दाट झालती ना म्हणून. पण बऱ्यापैकी निघते उत्पन्न गुंठ्यामध्ये. त्यांनी ओलीच काढून केली तर 113 किलो वजन भरलं. 113 का 18 किलो भरलं.
मुश्किल आहे.
मळणीच केली, ओलीच मशीन मकात मोडली आणि मळणी केली, तर त्याचं वजन केलं तर ते वजन झालं बघा 118 किलो.
तो व्हिडिओ आहे माझ्याकडे. म्हणजे सरासरी एकरमध्ये ना एक दोन पाकिट मक्काला जर एकरामध्ये मक्काचं उत्पन्न काढायचं म्हटलं तर 30, 35, 38पर्यंत जाते. लईच जर जोमात जर जपली मका, एकदम मजबूत सांभाळली तर 38 क्विंटल होते बघा मका. रावसू गुटुकडे, जेवण झालं का? हो, झालं की जेवण. तुमचं झालं का जेवण? तोंडाला मच्छर चावले तर काय लागली चावायला. Thank you दादा, धन्यवाद. तो व्हिडिओ आहे, मी सकाळी म्हणजे सकाळी अपलोड करते आता उद्या. बघा मग तुम्ही. ताई नमस्कार. नमस्कार दादा. सूरज एंटरप्राइजेस नमस्कार. गालाला मच्छर चावले. सुधाकर साबळे नमस्कार ताई, नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार. आदिनाथ खराटे नमस्कार ताई, नमस्कार. रामकृष्ण हरी. बोला सर्वांनी पटापट पटापट. फक्त 10 ते 15 मिनटं लाईव्ह घेणार आहे मी. वंदना पुकळे वहिनी, जय बाळूमामा, जय मल्हार, जय जय बाळूमामा. डी कुमार विठ्ठल, जेवण झालं? हो, जेवण झालं आमचं दादा. तुमचं झालं का जेवण सर्वांचं? कशात सगळे मस्त ना? कुठून बोलतात मॅडम? डी कन कुमार का कमार? नमस्कार. नमस्कार व. झालं का जेवण व सुहास दादा? रामकृष्ण हरी. डी कुमार कमर, आम्ही जतवरून आहे, जत तालुक्यातून. होय. सुमितची तब्येत कशी आहे?
गाडीवर आहे. आर आर एवढ्या गडबडीत दवाखान्यातून घरी चाललाय काय? फोन लावून झाले का? फॉर्म लावून हो नामदेव रिटे दादा. हो झाले फॉर्म लावून, आज झाले बघा कंपल्सरी. फॉर्म लावायचा झाला हो, पण आता लय अजून काम आहे, तर बाजरी कापायची आहे, कांदा काढायले. ताई तुला शेती खूप अभ्यास आहे. माझी मोठी बहीण तुझा सेम काम आहे, तुझ्यासारखं काम आहे. बर, मस्त मस्त मस्त. नमस्कार ताई दाजी, नमस्कार दादा, नमस्कार. बोला शिवानंद दादा, आज कसा काय वेळ मिळाला, लवकर आले लाईव्हला? ताई आम्ही मेंढपाळ, वंदना पुकळे. बर ताई, जय बाळूमामा. जेवण झालं का? हो दादा जेवण झाले, आमचे झाले जेवण. तुमचे झाले का जेवण? मला गाळाला मच्छर चावलाय काही.
गावात चाललंय मग.
गाडीवर दवाखान्यातून घरी चालले असतील.
एवढा उशीर कसा ग?
काय माहित.
गाणी सलायला लागली दिस म्हणताना का?
गाडीवर नीट बोलायत ना हायवेला असल्यावर.
ते होता चौकाच.
हो आज लवकर आलो होतो ड्युटीवरून. बर, मस्त मस्त. आता कुठे आहात तुम्ही ड्युटीला? पुणे का नाशिक का नागपूर का बारामती, कुठल्या गावात आहे? आहेच पाय चोळायला लागते जरा. रही जाऊन चोळा जरा. अरे, अहो मी चोळाय नसते हो.
का?
मी पुण्याला आहे. बर. येणार म्हणताना आणणं झाले, काय करायचं?
पाऊस आहे का ताई गावाकडे? हो नाही दादा, पाऊस नाही, पाऊस गेला हो. नाही तवा येतोय बदा बदा, आता काय येईच ना झालाय. थोडं वळून बघ म्हटलं इकडं, तर बघितलं पाकच. आता जरा तिकडं तोंड कर म्हटलं तर पाकच तिकडं तोंड करू म्हणून बसलाय अहो. काय करा येईना झाला. आमची मका पाण्याला आल्या बघा. अवराज आता इथं मोटर चालू करून पाणी पाहिलं काय होतं तो. जय श्रीराम कृष्ण हरी हसा असलंच पाहिजे. वहिनी जेवण झाले का? हो झाले जेवण आमचं ताई. तुमचं झाले का जेवण? मला मच्छरनं चटका दिला.
पावसाळा
पाऊस झालाय? हो बर. हो खूप नुकसान करून गेला पाऊस ताई. नाहीतर काय, आमच्या तर तुरीच लागली जळायला शेजणी. मंगेश देव हाय का? हो काय करतेस? बसले बघा निवांत दादा, तुमचं काय चाललंय? नमस्कार सर्वांना, रामकृष्ण रे. कृष्णा गिरे बीडकर बर मस्त. शशिकांत दादा तुमचं लाईव्ह ओपन होत नाही. अहो दादा असं कसं काय ओपन होत नाही हो? तुम्ही लय दिवसातून लाईव्ह आला बरं का, धन्यवाद दादा. बरं कसं काय चाललंय मग, बरे आहात ना? लाईव्ह कसं काय ओपन होत नाही? कारण मीच जास्त वेळ नसते लाईव्ह दादा. मी शक्यतो आले तर लाईव्हला 9च्या नंतर येत असते. पैसे टाकायचे सांगत होते. पैसे टाकायचे सांगत होते. कोणाला पैसे टाकायचे सांगत होते? म्हणजे कशी लाईव्ह झाली ते काय माहिती ते मग. बहुतेक स्पॉन्सरशिप का काय? सुपर चॅटला झालती का? आत्ता झाले बर. बाळ काय करतय भाचे सरकार? भाचे सरकार जाऊन झोपला बघा आता दादा. एवढ्या उशीर बसला होता इथं, त्याला काम लावताना जाऊन झोपला आता. सबस्क्रिप्शनचे बर.
तसं नाही दादा, तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबली ना, तुमच्याकडे लाईव्ह आपोआप येते आणि तुम्हाला लाईव्ह ओपन होत असते. तुम्ही सबस्क्राईब रिटर्न करा, आधी बंद करा आणि परत चालू करा आणि बेल आयकॉन घंटी दाबा, म्हणजे बरोबर व्यवस्थित होईल सगळं. कारण ते नुसता सबस्क्राईब केल्यानंतर पण लाईव्ह येत नाही, कधी कधी तुम्हाला नोटिफिकेशन येत नाही, असं होतंय. सबस्क्राईब बंद करायचं, ते काळं झालं पांढरं आहे असं झालं पाहिजे. परत सबस्क्राईब्ड झाल्यानंतरच ते ओके झालं म्हणायचं. विकास गुंजाळ, जय श्रीराम. जय श्रीराम. टिपिकल फार्मर आता चालू आहे, नो प्रॉब्लेम. बर <laughs> बर बर, बोला. झालं का नाही जेवण हो दादा तुमचं? कशा आहात, तब्येत वगैरे? लय दिवस झाले कमेंट नाही, काय नाही तुमची. मुंबईत आहे आत्ता, व्यवस्थित पाऊस थांबलाय. बर, जेवण झाले का? होय व दादा, जेवण झालं बघा, आता खाल्लंय हितपतूर येऊपर्यंत. <laughs> अहो सुमितची तब्येत ठीक आहे का म्हणून विचारलं स्वतः तुम्हाला. योगेश भोपळे, सोमनाथ सुपेकर, पंढरपूर. बर, सोमनाथ सुपेकर, शंकर मान मदने, राम राम ताई, काय शेतात काम चालू आहे? कमी खात जावा. <laughs> बरी आहे. बर. विष्णू जाधव, कमी खावा. जय महाराष्ट्र ताई. दिलीप सुहास दादा.
कोण म्हणते? हम्म. भुका लागाय बंद झाली आम्हाला काम बघून.
आम्ही जेवलेलो तुम्हाला हसूच येते, काय करावं? जगदीश हाय. आमचं दोन भाकरीचं टार्गेट आहे हो. जय मल्हार ताई, जय मल्हार दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. विष्णू जाधव, रामकृष्ण हरी तुम्हाला पण.
महाराष्ट्राच्या कणाकणात नाव तयाचे गरजे. छत्रपती शिवराज गणेशा आराध्य दैवत माझे. फॉर्म लावून झाले का? होय, झाले व.
ओके.
आज झालं बघा व दादा लावून फॉर्म. आलं बघा दाजी, आलं बया दाजी. येळकोट येळकोट जय मल्हार. जेवण झालं? संकेत राणे हाय, खूप छान. धन्यवाद दादा. ताई बारिश खुडाची
बाजरी
सवास लावले ना? सवास लावले ना? काय म्हणताय व? सवज लावले ना म्हणताय का? होय होय, सवज लावलं व. सवज लावलंय शाना पंडित. Hi madam. किरण आलदर नमस्कार, बोला. आर्मी नाही ना? किरण आलदर बॉर्डरवरून बोलताय ना? पद्माकर कलनसे हाय. होय, हा ओळखलं हो नावावर ना. काय आवा हसता या प्रणव गुंजवते गुंजवाटे. ताई भारी आहे का? बरी आहे का? माने लक्ष्मण हो, एकदम टकाटक. मस्त आहे मस्त. शेती किती आहे? शेती बाजरी खुडायची म्हणायचे त्यांना. बाजरी खुडायची झाली हो दादा, बाजरी खुडली पण आणि केली पण. तुम्ही व्हिडिओ बघितला नाही का? झाले बाजरी. पुण्यात आहे. बर, पुण्यात आहे का? बर. जेवण झाले का?
बिरा.
हा, त्यांचं मित्र येतं. बिराप्पा मेजर आणि गणेश मेजरचे मित्र. तहेर खान हाय. नमस्ते जी. हो बर.
एक चांगलं गाणं तर सुचवाई मला. Thank you ताई, आनंदी राहा. माने लक्ष्मण. बरं, thank you. दोन भाकरी खाऊन एकदम टकाटक. <laughs> मग दोन भाकरी खाऊन एकदम टकाटक. बाजरी 1 क्विंटल देता काय? विष्णू जाधव, तुम्हाला बाजरी पाहिजे असेल तर आमच्या पाहुण्यांना झाले जास्त, तुम्हाला दे लावतो. पण तुम्ही कुठल्या गावचे नेमकं? मुंबईला कधी येताय? आल्यासारखे झाले दादा आता, कारण आम्हाला मुंबईला नाही यायला मिळत हो दादा. आमची शेतीतली कामच होत नाही ती. अमोल, जय बाळू मामा. कृष्ण हरी. अनिल कसबे, कोल्हापूर जिल्ह्यात खची. बर, कोल्हापूर जिल्ह्यात का? कसे हो, कैसे हो आप? हम एकदम टकाटक है, झकास है झकास, मस्त. गोल फिराल्यावर गेली कॅम्प सगळी कुठं? राजे स्टँड तर जाणार ना बाई. जरा बोलूया आले ते आता थोडा वेळ तर. जेवण केले का सोमनाथ धुमाळ? हो, झाले जेवण. राजा नाही, माझा हात लय अवघड आलाय हो. नाही शाना पंडित. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मंदिरी जाऊ बाळू मामाच्या, मंदिरी जाऊ बाळू मामाच्या रूप यंदाचा पुरस्कार आपल्यालाच. काय आवाज सुहास दादा, असं का करताय मग? बर, तुमच्या तोंडाला यास येऊ दे आणि पुरस्कार आम्हाला मिळू दे. हाय अजित शिंदे, हाय.
पुरस्कार द्यायला येणार आहे तिथे.
आले बया दाजी म्हणालो, पण दाजी कुठे आहेत? दाजी आहेत की बसले तिथं माझ्या शेजारी. हे बघा. औ राधी गपसा बाहेर आज. बर. बाबू पाटील, हाय, नमस्कार. मंदिरी जाऊ बाळू मामाच्या, रूप त्याच डोळ्यानं पाहू दे.
बाळू मामाचा भंडारा साऱ्या गगनात उधळू दे. तुझ्या चरणाशी मामा देवा मिळतय आम्हाला सुख, गाभाऱ्यात ठेवतोय माता, दूर होतय सार दुःख, दूर होतय सार दुःख. अरे आदमापुराच तू हाय राजा, आदमापुराच तू हाय राजा, तुझ्या भक्तीत दंगू दे. बाळू मामाचा भंडारा साऱ्या गगनात उधळू दे. जय जय बाळूमामा सर्वांना. काय करायचं, आमचे नेटची वाट लावून टाकते, तर गोलच फिरतय लगेच. कोण पाणी पाजाली का? तुझ्या चरणाशी मामा देवा मिळतय आम्हाला सुख, गाभाऱ्यात ठेवतोय माता, दूर होतय सार दुःख, दूर होतय सार दुःख. आता गोलच फिरायला लागलं काय हो? दिसेना की काय? कमेंट येईना ते कसं काय बरं?
ठीक आहे का?
गुड नाईट सर्वांना. लागले आमचं चार्जिंग संपलंय.